पद्धतीनं आता rashtravadicongress नियोजन आहे.
नाही, आघाडी म्हणून आम्ही सामोरे जाणार आहोत आणि आघाडीचं नियोजन चालू आहे व्यवस्थित.
जागा वाटपाचा मुद्दा होताना विशेषतः congress आणि शिवसेनेमध्ये रस्सीखेच पाहायला मिळते. कसं नेमकं हा सगळा तिढा सोडवला जाणार?
आणि असं आहे की आम्ही बऱ्याच चर्चा केलेल्या आहेत, बहुतेक सगळे प्रश्न सुटत आलेले आहेत. काही एक दोन तीन जागांच्या बाबतीत मुद्दे राहिलेले आहेत. अपेक्षा आहे की तेही पुढच्या एक दोन दिवसात प्रश्न सगळे संपतील.
वंचित बहुजन आघाडीबाबत काय निर्णय झालाय काय?
उद्या
आमची चर्चा चालू आहे त्यांच्याबरोबर.
काय त्यांनी फॉर्म्युला दिलाय जागा काय?
सहा जागा
फॉर्म्युला नाही, आम्ही त्यांच्याशी चर्चा करतोय, कोणत्या जागा चर्चा चालू आहे.
उद्या ते भूमिका स्पष्ट करणार असल्याची माहिती आहे. सहा जा सहा जागांची मागणी देखील महाविकास आघाडीकडे केल्याची माहिती मिळते. काय नेमकं महाविकास आघाडीकडून वंचितसाठी?
नाही, वंचित बहुजन आघाडी आमच्यावर यावी असा आमचा प्रयत्न आहे आणि त्यासाठी चर्चा चालू आहे आणि याच्यावर लवकर काही ना काही निर्णय होईल.
जानकरांना आपल्यासोबत घेण्यासंदर्भातला प्रयत्न सुरू होता, मात्र ते mahayuti राहिले. माढ्याचा कसा दिला?
जानकरांना पवार साहेबांनी उघडपणाने सांगितलं होतं की त्यांना माढ्यामधून देण्याची इच्छा आहे, पण त्यांचा वेगळा निर्णय झालेला दिसतोय का? त्यामुळे आता माढ्यात आम्हाला पुन्हा नव्याने विचार करण्याची पाळी आहे.
उदयनराजेंच्या बाबत काय भूमिका असणार आहे? कारण बघितलं तर दोन तीन दिवस ते तळ ठोकून होते, amitshahने साधी भेट सुद्धा त्यांना दिली नव्हती आणि तुमच्या संपर्कात असल्याची चर्चा सुद्धा या दरम्यान होत होती.
माझ्या संपर्कात नाही आहेत ते, आमचा कोणताही त्यांच्याशी संपर्क झालेला नाही आणि ते दिल्लीत तीन दिवस बसून राहिले, त्यांना भेट झाली नाही आणि बऱ्याच प्रयत्नाने भेट झाली असं सगळं मी ऐकलंय, वाचलेलं आहे. ठीक आहे, पण आता आमच्याशी संपर्क नाही आहे.
पण छत्रपतींचा सन्मान ज्या पद्धतीने ठेवायला पाहिजे होता, म्हटलं जात होतं की छत्रपतींचा सन्मान आम्ही ठेवतो, वाटते भाजपकडून सन्मान राखला.
छत्रपती शाहू महाराज यांना उभं राहावं म्हणून विनंती करण्यासाठी मी दोन तीन वेळा इथे कोल्हापूरला भेटायला आलो. पवार साहेबांनी देखील त्यांच्याशी चर्चा केली आणि छत्रपती शाहू महाराजांनी शेवटी पवार साहेबांनी केलेल्या विनंतीला मान देऊन आघाडीकडून लढायचा निर्णय घेतला. या भागात congress, rashtravadicongress, शिवसेना यांच्या वतीने आज ते निवडणुकीला congress पक्षाच्या तिकिटावर उभे राहतील असं दिसतंय.
आणि शेवटी छत्रपती शाहू महाराजांचा सन्मान करवीरकर करतील असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
खरं तर जाहिरात आणि न्यायालयाने सांगितलेलं होतं की जाहिरात आणि प्रचारामध्ये चिन्ह वापरताना न्यायप्रविष्ट बाब आहे अशा पद्धतीचा उल्लेख त्यामध्ये करावा. मात्र सुनील तटकरेंनी असा दावा केला की ही फक्त एक जाहिरात देण्यापुरतं न्यायालयाने सांगितलेलं होतं आणि ती जाहिरात आम्ही पेपरमध्ये दिलेली आहे.
हे न्यायालयीन कामकाज जे आहे त्याचा मी फार अभ्यासक नाही आणि मी त्याचा फॉलोअपही करत नाही आहे. जितेंद्र आव्हाड सर्व न्यायालयीन कामकाज पाहतात. मला वाटतं न्यायालयात ज्या न्यायाधीशांनी सूचना केलेल्या आहेत किंवा ऑर्डरमध्ये लेखी लिहिलेलं आहे, ते लेखी लिहिलेलं जर वाचलं तर आपल्याही लक्षात येईल की न्यायालयाने काय म्हटलेलं आहे.
mahayuti नेते दररोज फोर्टी फाय प्लसचा दावा करत आहे, याकडे तुम्ही कसं बघताय? फोर्टी फाय प्लसचा दावा होतो.
आणि आता दावा शेवटी लोकांचा आत्मविश्वास टिकवण्यासाठी प्रत्येक पक्ष हा प्रयत्न करतो. पंचेचाळीस प्लस कोल्हापुरात फिरल्यावर तुम्हाला पंचेचाळीस मधली एक जागा इथंच कमी झाली असं दिसेल. थोडंसं जरा पुढे गेला तर सातारला तीच परिस्थिती आहे. त्यामुळे पंचेचाळीस प्लस आहे का नाही हे मला वाटतं महाराष्ट्रातल्या सगळ्या पत्रकारांना आमच्यापेक्षा जास्त माहिती.
धनगर समाजाला आरक्षण देण्याचं आश्वासन भाजपने दिलेलं होतं, मात्र राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचीच एक हे असलेला वनवासी आश्रमच या सगळ्या धनगर समाजाच्या आरक्षणाला आव्हान दिलं असा आरोप नाना पटोले यांनी केलेला आहे. कसं बघता या आरोपाकडे, काय तथ्य आहे?
बरोबर आहे त्यांचा आरोप.
हातकणंगले
पहिला खरं तर पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण दिलं जाईल असं सांगितलं गेलं होतं, मात्र.
हे सगळं धनगर समाजाला आठवतंय. धनगर समाज या सरकारवर रुष्ट आहे. धनगर समाज यावेळी शंभर टक्के त्यांच्यावर झालेल्या अन्यायाला अन्यायाचं उत्तर म्हणून या लोकसभेच्या आणि पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीत सरकारच्या विरोधी मतदान करेल असं आम्हाला खात्रीशीर वाटतं.
हातकणंगलेबाबत तुमचा काय निर्णय होतोय आणि सांगलीचा तिढा कधीपर्यंत सुटेल वाटतोय?
हातकणंगलेमध्ये rajushetty आमच्या बाजूने लढावे तशी आमची सगळ्यांची इच्छा होती, पण त्यांचा वेगळा पवित्रा दिसतोय. शिवसेनेचे नेते त्यांच्या संपर्कात आहेत होते, त्यांचे त्यांच्या बैठकी झालेल्या होत्या असं आम्हाला सांगण्यात आलेलं होतं आणि आम्हाला वाटत होतं की एकत्रितपणानं ते शिवसेना, congress, राष्ट्रवादी यांच्याबरोबर धर्मनिरपेक्ष आघाडीत सहभागी होतील आणि त्यांनी व्हावं अशी आमची सगळ्यांची अपेक्षा होती.
हं.
पण सध्याचं चित्र असं काही दिसत नाही.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.